गोविंदा रे गोपाळा, गोविंदा रे गोपाळा, यशोदेच्या तान्या बाळा, गोविंदा रे गोपाळा, गोविंदा रे गोपाळा.
आणि हा महाराष्ट्रातला अविस्मरणीय क्षण आजच्या या दोन हजार अठराचे नऊ थर लावण्याचं
आला रे आला गोविंदा आला, गवळ्याच्या पोरीनं जरा मडकी सांभाळा. आला रे आला.
सावध रहा, सावधतेनं खेळा, सावधतेनं मनोरे तयार करा आणि जोरदार सलामी देत ही हंडी या ठिकाणी फोडा. ही हंडी खऱ्या अर्थानं यातली जी मलाई आहे, मक्खन आहे, दही आहे, प्रत्येकापर्यंत पोचवायचा आहे. जसं आता महाराष्ट्रामध्ये प्रत्येकापर्यंत महाराष्ट्रातल्या हंडीतला विकास हा प्रत्येकापर्यंत पोचवायचा आहे, तसंच ही हंडी प्रत्येकाची हंडी आहे. आणि म्हणून मी तुम्हाला आजच्या या दिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. मला सर्वात जास्त काही आवडत असेल तर माझ्या बहिणी जेव्हा मला देवा भाऊ म्हणतात तेव्हा मला ते सर्वात जास्त आवडतं.